अत्यंत घाण पद्धतीने जे काही व्हॉट्सअपवर बोलणं चालू आहे, तुम्ही हे ऐकलं असेल तर काही म्हणजे हे काही पद्धत नाही झाली. राजकीय संस्कृतीला हे न पेलवणारी गोष्ट आहे. तर आमची ही विनंती आहे की तुम्ही हे निवेदन वरती पाठवा, कडक ॲक्शन घ्यायला सांगा. खरं म्हणजे तर आम्ही उपोषणालाच बसलं पाहिजे की त्याला जोपर्यंत जेलमध्ये टाकत नाही. आज सकाळपासून व्हॉट्सअपवर जे काही व्हिडिओ सुरू झालेला आहे गोपीचंद पडळकर म्हणून आणि लक्ष्मण हाके वगैरे ज्या पद्धतीने इथल्या राजकीय नेत्यांवर आणि त्यातल्या त्यात मराठा समाजाच्या नेत्यांवर ज्या पद्धतीने बोलतायत आणि माय बहिणीवरून अत्यंत अश्लाघ्य भाषा वापरून माया बहिणींना लाज वाटेल असे शब्द ते वापरतायत आणि एवढे मोठे माणसांबद्दल हे या पद्धतीने बोलू शकतात तर याच्या पाठीमागे कोणीतरी यांच्या बोलविता धनी कोणी असेल म्हणून हे एवढी हिंमत करू शकतात. स्वातंत्र्य जरूर आहे, पण काय बोलावं यालाही काही लिमिट आहे. आणि ज्या पद्धतीने यांनी आई बहिणींचा उद्धार केलेला आहे व जयंत पाटील साहेबांच्या बाबतीत जे काही वक्तव्य प्रस्तुत होतं आहे अत्यंत संतापजनक, डोक्यात तिडीक जाणारं आणि काय केलं पाहिजे आता तरुणांनी पेटून उठलं पाहिजे का या पद्धतीने हे सर्व राजकारण त्या दिशेला चालू आहे. आणि एकदा जनता पेटेल तेव्हा हे शांत होतील का असा प्रश्न. कारण जे ज्यांच्या हातात सत्ता आहेत ते या लोकांवर काहीही ॲक्शन घेत नाही, हे खरं म्हणजे दुःख आहे. या लोकांनी यांना ताबडतोब अटक करून मध्ये टाकलं पाहिजे आणि ज्या शासनामार्फत यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. कारण हे बोलण्याची हिंमतच कशी करू शकतात असं. तर या बाबतीत आमच्या चोपड्या तालुक्यामध्ये तरुणांमध्ये सर्व लोकांमध्ये हा जो काही संताप आहे आणि जो झोपलेला समाज आहे त्याला जागं करू नका. हा समाज सर्वांना सोबत घेऊन चालणारा समाज आहे. हा एक तर अजगरासारखा झोपतो आणि मग उठला तर कोणाला आटोपत नाही. तर या पद्धतीने तो हिंस्र पद्धतीने वागायला सुरुवात करेल. या पद्धतीने होईपर्यंत शासनाने गंमत बघू नये एवढी आमची शासनाला विनंती करण्यासाठी हे निवेदन आज आम्ही या ठिकाणी देतो आहोत. याचा जाहीर निषेध आपण सर्वच लोकांनी, सुज्ञ लोकांनी आणि मराठीच्या संस्कृतीला जे जे जपतात त्या लोकांनी केला पाहिजे असं आमचं सर्वांचं एक वैयक्तिक मत आहे, ते आम्ही या ठिकाणी मांडतोय. पत्रकार बंधूंनाही विनंती की आपण सर्वांनी सुद्धा हे जास्तीत जास्त प्रसारित करून या ठिकाणी या समाजाबद्दल आणि अशा लोकांचा बंदोबस्त करून न्याय द्यावा ही विनंती.